तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तर रोडवर विक्री करणारे पोपकॉर्न आणि त्यासोबत अनेक हे छोटेवाले मुलांचं खाण्याचं सामान तुम्हाला दिसत आहे. तर या व्यक्तीसोबत मी ज्यावेळेस बोलले ना त्यावेळेस खरंच मला खूप म्हणजे एकदम असं वेगळंच फिलिंग आलं, त्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. तर तुम्ही देखील नीट पहा, स्ट्रीट फूड काय असतं आणि त्यामधून आपल्याला किती कमाई करता येऊ शकते हेच या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही कंटिन्यू करू शकता आणि मी ज्यावेळेस त्यांच्यासोबत बोलत होते त्यावेळेस ते काय बोलत होते ते देखील तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे खाऊ घेण्यासाठी आलेलो आहे, म्हणजे हा देखील पॉपकॉर्न घेण्यासाठी आलेलो आहे, गरमागरम पॉपकॉर्न घेण्यासाठी आलेलो आहे. आणि ते आम्हाला म्हणजे बनवलेले होते तरी देखील ते आम्हाला नवीन बनवून देत होते. तर ती काय प्रोसेस आहे ते देखील तुम्ही पाहू शकता. मी त्यांना विचारत होते तुम्ही कुठून आलेत, पण ते व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल नसल्यामुळं ते काहीही बोलण्यासाठी त्यांनी इन्कार केला. तर पाहू शकता या ठिकाणी तुम्ही छोटंसं का आहे, हातगाडी टाईप आहे आणि यावर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या पुंगळ्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि या ठिकाणी पॉपकॉर्नचे सामान ठेवलेले आहे. तर ही कंटिन्यू चालणारी शेगडी होती आणि यामध्ये त्यांनी मिठामध्ये भाजलं, विदाऊट ऑइल त्यांनी पॉपकॉर्न यूज केलेले आहे. आपण जे घरी बनवतो ना त्यात आपण तेल वगैरे टाकतो, पण यांनी हे मिठामध्ये बनवलेले आहे. तर पाहू शकता तुम्ही ते कशा प्रकारे बनवतात ते. आपण एखाद्याला फोर्स नाही करू शकत. त्या व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल नसल्यामुळे त्यांना ते व्हिडिओमध्ये बोलत नव्हते.
हम्म?
ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. सारखं कंटिन्युअस ते हलवत होते, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर ते पाहू शकता तुम्ही किती मस्त ते फुललेले आहेत. म्हणजे एक मकाच्या दाण्यापासून ते असे पूर्णपणे हे केलेले आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे ते मकाच्या दाण्यापासून बनवतात, ते स्वीट कॉर्नपासून बनवतात. आणि ते कंटिन्युअस हलवल्यामुळं पहा तुम्ही ते खूप असे सुंदर असे फुललेले आहेत. आणि ते ही जाळी जी होती ना त्यामधून ते मीठ खाली जात होतं आणि पाहू शकता तुम्ही खूप सुंदर असं दिसत होतं ते आणि चवीला देखील खूप सुंदर लागत होतं, तुम्ही पाहू शकता.
कितने रे भैया?
किती पाहिजे?
चार.
आणि तुम्ही व्हिडिओ पाहू पाहू शकता आणि यामध्ये तुम्हाला म्हणजे जास्त अशी काही मेहनत लागत नाही यासाठी, म्हणजे हे कमी खर्चामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये चालणारा हा उद्योगधंदा आहे.
तू इकडे धर, इकडे धर इकडे.
तुम्ही पाहू शकता छोट्याशा म्हणजे छोट्याशा या याच्यामधून तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता असं मला वाटतं.
बघ ना, डायरेक्ट पॅक झालं.
चल, पॉपकॉर्न कॅन्सल, चल चल लवकर.
कोणालाही पैसे भेटले आणि कमाई सुटली तर कोणीही कोणताही उद्योग करायला हरकत नाही आणि काम करण्यासाठी कुठलीही लाज नसू नये. आणि या काकांना मंथली इन्कम देखील चांगली होत असेल त्या. आणि हे जे काका होते ना ते स्वतः मतलब म्हणजे हाताने गाडी चालवत आलेले होते, म्हणजे पायी आलेले होते. आणि त्यांना विचारत होते की म्हणजे ते म्हणत होते की मी हे रोज करतो पण इकडे कधी मधी येत असतो, म्हणजे चक्कर मारण्यासाठी येतात. तेवढाच मतलब एक पॉकेट ते जे भरत आहेत ना ते एक पॉकेट दहा रुपयाला असे दिवसभरामध्ये म्हणजे त्यांचा रोज त्यांना सुटत होता, म्हणजे कमाई त्यांना सुटत होती. मी त्यांना विचारत होते की तुम्हाला परवडतं का, तर ते बोलत होते हो परवडतं. व्हिडिओ करण्यामागे माझा एवढाच उद्देश होता की आपण कुठलंही काम करायचं म्हटलं तर आपण कुठूनही सुरुवात करू शकतो, मग ते काम मोठं असो किंवा छोटं असो. तर फक्त कष्ट करण्याची जिद्द आणि ध्येय असेल तर आपण कुठलंही काम करू शकतो, हेच मला ह्या व्हिडिओद्वारे सांगायचं होतं. भेटूयात आपण आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी.